व तुमचं नाव काय?
अ, नमस्कार, मी अमित गोकुळदास पडवळ, राहणार अ, दोनिवडे, राजापूर.
तुम्ही उपोषण का करताय?
अ, उपोषण करण्यामागचं कारण की नियमबाह्य ज्या अ, व- माही सेवा केंद्राच्या नियुक्त्या झालेल्या आहेत त्याच्या संदर्भात आहे. अ, डिसेंबर महिन्यामध्ये अ, यादी अ, एक जाहिरात आली होती माही सेवा केंद्र जे जिल्ह्यामध्ये बंद झालेले आहेत त्याच्या संदर्भात. त्याच्यामध्ये दोनिवडे गावासाठी सुद्धा पण मागणी होती अर्जांची आणि त्याच्यामध्ये नियम असे होते की अ, अर्जदार हा त्या गावातील नागरिक असावा. जर त्या नागरिकाचा गावातून अर्ज आला नसल्यास आजूबाजूच्या गावातल्या अर्जांचा विचार करण्यात येईल. पण त्याच्यामध्ये आता बघितलं गेलं तर माझा अर्ज तिथे गेलेला असताना आणि माझ्या अर्जामध्ये सर्व गोष्टा गोष्टींची पूर्तता म्हणजे C S C I D असेल किंवा मी स्थानिक नागरिक आहे, दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या गोष्टींची जी पूर्तता नियम आणि अटी आहेत त्या माझ्याकडे असून देखील माझं नाव त्या यादीतून डावलण्यात आलं आणि माझ्या गावापासून एक चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर लांब असलेल्या अ, सोलगाव येथील प्रसाद प्रकाश गुरव नामक व्यक्तीच्या नावाचे अ, आ- यादी जी जाहीर झाली त्याच्यामध्ये त्याचं नाव अ, जाहीर अ, करण्यात आलं. आणि त्याच्यामध्ये बघायला गेलं तर कुठे ना कुठे आम एक आपले जे लोकप्रतिनिधी आहेत, स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार असतील किंवा पालकमंत्री असतील, यांचा कुठेतरी अ, त्याच्यामागे हात आहे. कारण त्या व्यक्तीला ही गोष्ट कळल्यानंतर त्यांचं असं उत्तर आलं लोकांच्या कानावरती किंवा मला पण आलं की माझे माझ्या पक्षाचे आमदार आहेत तिथे, माझ्या पक्षाचे अ, खास सॉरी पालकमंत्री आहेत, मग ह्या कुठेतरी गोष्टी चुकीच्या आहेत. मग जर तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या जनतेचे आहात की तुमच्या पक्षाचे खा तुमच्या खास लोकांचे आहात, ह्याच्यावर कुठेतरी प्रश्नचिन्ह आहे. आणि आम्हाला हा जो न्याय आहे तो मिळालाच पाहिजे आणि जे कोण संबंधित अधिकारी वर्ग असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे. आणि अ, मागणी एकच आहे की त्याचं जे यादीत नाव जाहीर झालेलं आहे माही सेवा केंद्राच्या ते रद्द व्हावं आणि त्या यादीत माझं नाव देण्यात यावं, एवढीच मागणी आहे.
पण हा तुमचा अर्ज किती तारखेचा आहे?
अर्ज जो आपण केला होता तो डिसेंबर महिन्यात अ, केलेला होता अर्ज. त्याच्यानंतर आता जुलै महिन्यामध्ये त्याची यादी, अंतिम यादी जाहीर झाली, त्याच्यामध्ये आपलं नाव नव्हतं. त्याच्यानंतर आपण सतरा जुलै सॉरी चौदा ते बारा जुलै रोजी आपण अ, जिल्हाधिकाऱ्यांना जाऊन भेटलो होतो. त्यांना भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं रीतसर तुमचा तक्रार अर्ज द्या. अ, तक्रार अर्ज देऊन आम्ही पाठपुरावा केला, दोन ते तीन वेळा त्यांच्याकडे आम्ही गेलो पण काहीही उत्तर मिळालं नाही. उपजिल्हाधिकारी सूर्यवंशी यांना आम्ही भेटलो होतो, त्यांच्याकडेच अर्ज दा- दिला होता, सुपूर्द केला होता, पण त्यांच्याकडून आम्हाला दोन तीन वेळा पाठपुरावा केल्यानंतर या संदर्भात काही माहिती मिळालेली नाही आहे. आणि अ, एक अ, महिना झाला तरी त्याच्यावर उत्तर मिळालं नाही आहे. आणि काल आम्हाला त्याचा कॉल पण आला होता की आता तुम्ही टोकाचं पाऊल का उचललात. मग आमच्या वाट्याचा घास जर तुम्ही दुसऱ्यांना देताय, तुमच्या लाडक्या लोकांना देताय, तर आम्ही का टोकाचं पाऊल उचलू नये, हा मला मा- प्रश्न आहे. जिल्हाधिकारी असतील किंवा संबंधित प्रशासकीय जे पण अ, अधिकारी असतील त्यांना. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे एकाच घरात अजून एक त्याच्यामध्ये नियम असा होता की एका घरामध्ये, एका कुटुंबामध्ये जर एक I D असेल तर त्या घरामध्ये दुसरा I D आपण देऊ शकत नाही. मग प्रशासन जर एकाच घरामध्ये त्याच्या भावाच्या नावाने प्रसा अ, प्रसन्न प्रकाश गुरव याच्या नावाने शिवणे खुर्द येथील महाई सेवा केंद्राचा I D त्याच्या नावे असता त्याच्या सख्या भावाला अ, दोनिवडे येथील माझा मला मिळाला पाहिजे तो I D त्याला देण्यात आला, हे कितपत योग्य आहे? हा माझा स- प्रशासनाला प्रश्न आहे की जर तुम्ही तुमचेच नियम बनवलेत आणि तुम्हीच त्या नियमांना धाब्यावर बसवताय तर हे नियम कोणासाठी आहेत? सामान्य नागरिकांसाठी नियम आहेत की तुमच्या अ, फक्त कागदोपत्री ते तुम्ही लिहिलंय तिथे? आणि जर या गोष्टी करायच्याच होत्या तर तुम्ही मग जाहिरात कशासाठी दिलेली आणि हे नियम कशासाठी बनवले, कोणासाठी बनवले, हा माझा प्रश्न असेल.
मग पुढचं पाऊल काय असेल तुमचं?
पुढचं पाऊल अ, जर इथे मला अ,
नाही कलेक्टर.
इथे मला जर अ, न्याय मिळाला नाही तर मी कलेक्टर ऑफिसला जाऊन आमरण उपोषण करणार आहे.
माझ्या मुलाबाळांसंग.
माझ्या मुलाबाळांसकट माझी बायको असेल, आम्ही सर्व कु- सहकुटुंब सहपरिवार जाऊन तिथे आंदोलन करणार आहोत, आमरण उपोषण करणार जोपर्यंत मला न्याय देत नाही तोपर्यंत.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.